Hello friends, good morning. तर सकाळी सकाळी मस्त थंडी वाटत आहे आतमध्ये सुद्धा आणि इथे मी ठेवलेलं आहे चाय, गरमागरम चाय बनवलेली आहे. थंडीमध्ये ना चाय पिण्याची मजा काही वेगळीच असते. तर मस्त अशी हर्बल चाय बनवलेली आहे. तर एक कप मिस्टरांना नेऊन देते आणि मी पण निवांत बसून चाय पिणार आणि त्यानंतर बनवणार आहे ब्रेकफास्ट. तर काल रात्री मी ज्वारी आणि चण्याची डाळ भिजत घातलेली होती. तर आज त्यापासून एक मस्त अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर हे रात्रीच मी भिजत घातलेले होते, एक एक वाटी आहे, म्हणजे समप्रमाणामध्ये ज्वारी आणि चण्याची डाळ घेतलेली होती. 2 ते 3दा हे छान वॉश करून घ्यायचं पाण्याने आणि नंतर पाणी टाकून हे भिजत घातलेली होती. तर आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्वारी आणि चण्याची डाळ घेतलेली, त्यानंतर अर्धा वाटी मटार घेतलेले आहे, 3 हिरवी मिरची आणि अर्धा कटोरी दही घेतलेलं आहे आणि स्वादानुसार इथे मीठ घेत आहे. या सगळ्यांना छान बारीक करून घ्यायचं. जर पाण्याची आवश्यकता पडली तर जे आपण ज्याच्यामध्ये भिजत घातलेलं होतं तेच पाणी इथे यूज करायचं. तर आता हे बॅटर मी एका बाउलमध्ये काढलेलं आहे. इथे तुम्हाला जे पण व्हेजिटेबल ॲड करायचं असेल ते तुम्ही करू शकता. तर इथे मी ग्रेट केलेलं गाजर टाकलेलं आणि 3 चमचे तेल टाकलेलं आहे. इनो सॉल्ट टाकलेलं आहे. तर इनो सॉल्ट थोडं माझ्याकडे ना कमी होतं, तर त्यामुळे मी थोडं वरून निंबू टाकत आहे. तुमच्याकडे जर असेल तर 1 चम्मच तुम्ही इनो सॉल्ट टाकून घ्या. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. ज्वारी कशी ना ग्लुटेन फ्री असते ना, त्यामुळे इथे मी चण्याच्या डाळीचा वापर केलेला. नुसतं ज्वारीचं जर आपण ही रेसिपी बनवतो म्हटलं असतं तर नसती जमली, त्याच्यामुळे यामध्ये चण्याची डाळ टाकलेली मी. आता प्लेटला छान तेल लावून घेतलेलं आणि सगळं बॅटर जे आहे ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. जसं की ज्वारीमध्ये खूप जास्त प्रमाणात पोषक तत्व असतं, जसं की प्रोटीन असतं, फायबर, कॅल्शियम, आयरन असतं. तर हे आपल्यासाठी खूप जास्त गरजेचं आहे, म्हणून ज्वारीचा वापर करायला पाहिजे. आता इथे मी बीटरूट टाकलेलं आहे, कारण माझी मुलं बीटरूट खात नाही, तर मग कशा ना कशा पद्धतीने आपल्याला चारायचं असतं, तर म्हणून मग मी यावरती बीटरूट टाकलेलं. आणि पिल्लू बघा मस्त मस्ती करत आहे. हा सोफा ना तिचा फेवरेट आहे आणि ही जी जागा आहे मागची ते तिची फेवरेट जागा आहे. राहून राहून ती तिथेच जाते आणि तिथेच जाऊन बसते. तर चला आता आपण बनवूया मस्त अशी चटणी. तर आता इथे मी घेतलेले आहे अर्धा वाटी चणा डाळ, जी भाजलेली चणा डाळ असते ती. त्याच्यानंतर अर्धा वाटी शेंगदाणे घेतले आहे भाजलेले, 2 हिरवी मिरची घेतलेली, अर्धा वाटी दही घेतलेलं आहे. इथे कोथिंबीर आणि त्याचे डंठल घेतलेले, थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि बीटरूट घेतलेलं आहे. बीटरूटमुळे कसं ना याला कलर खूप छान येईल आणि खायला पण खूप छान वाटते, खूप टेस्टी बनते ही चटणी.
तर मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. याला एका बाउलमध्ये काढून घेते आणि वरून मस्त असा तडका देऊया, ज्यामुळे ही चटणी खायला अजूनच छान वाटेल. तर इथे मी पॅनमध्ये थोडंसं ऑइल घेतलेलं आहे. इथे टाकत आहे राई, तर छोट्या एक चमच्याने राई टाकलेला. त्यानंतर जिरं टाकलेलं आहे 1 चम्मच. इथे टाकत आहे उडदाची डाळ 1 चम्मच आणि कढीपत्ता टाकलेला आहे. इथे लाल सुकी मिरची टाकलेली आहे. गॅसची फ्लेम मी बंद करून घेतलेली आहे, कारण तेल खूप जास्त गरम पण झालेलं होतं. आणि हा तडका असा वरून टाकून घ्यायचा. मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. त्यानंतर ढोकळ्याची पण गॅस मी बंद करून घेतलेली होती आणि छान थंड होऊ दिलेलं होतं. तर आता हे आपण थंड झाल्याच्या नंतरच ना हे काढायचं. एकदम गरम गरममध्ये जर तुम्ही कापाल ना तर प्रॉपर हे कट नाही होत. तर त्याच्यामुळे छान थंड होऊ द्यायचं आणि मग जसं पण तुम्हाला शेप हवा असेल त्या पद्धतीने कट करून घ्यायचं. तर हे बघूनच बघा किती छान दिसत आहे आणि हे सॉफ्ट बनतात, त्याच्यामुळे खायला पण छान वाटते. मुलं पण इझिली खाऊ शकतात. त्यांना तर असं ना बघूनच कलरफुल बघूनच खायची इच्छा होते. आणि माझ्या बेबीला पण ना कलरफुल असं वस्तू असल्याने त्या खायला तिला खूप आवडते. तर म्हणून मग मी असं काहीतरी वेगळं बनवते की ज्याच्यामुळे ती खाते. खेळता खेळता तिचं खाणं पण होते, तिचं खेळणं पण होऊन जाते. आणि मुलं खात नसतील कुठलं पण व्हेजिटेबल, जसं की बीटरूट नसेल खात, तर मग अशा प्रकारे रेसिपी बनवायची, त्याच्यामध्ये ॲड करायचं. दिसायला पण छान दिसतं आणि मुलांच्या पोटात पण जातं. आणि हे थंड झालं असल्यामुळे बघा इझिली निघत आहेत. तर हे सर्व मी काढून घेत आहे. यामधले थोडे मी असेच ठेवेल बेबीसाठी, कारण तिला स्पायसी जमणार नाही. तर हे बघा मस्त असे दिसत आहे आणि मस्त सॉफ्ट झालेले आहे. तर बेबी इथे घेऊन आलेले आहे ढोकळे आणि तिला हे खूप आवडले. तर बघा खेळता खेळता मस्त ती खात पण आहे. असं जर तिला मी बीटरूट देईल खायसाठी तर ती खाणार नाही, ती फेकते, ज्यूस पण नाही पित. पण आता बघा असं रेसिपीमध्ये ॲड केलं तर मस्त खात आहे. तोंडातलं संपू पण नाही देत आणि एकावरती एक तिने बघा एवढं मोठं तोंडामध्ये भरलं. तर त्यानिमित्ताने माझी बेबी बीटरूट तरी खात आहे, नाहीतर अशी तिने खाल्लंच नसतं. आणि एक तिच्या हातामध्ये आहे, तिला दोन्ही हातामध्ये पाहिजे असते, एकाच हातात नसते पाहिजे. तर चला आता आपण तडका बनवूया. तर इथे पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तर हा जो तडका आहे हा थोडा स्पायसीमध्ये बनवते, म्हणजे छान वाटेल अजून खायला. तेल गरम झालं की इथे राई टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे आणि कलौंजी टाकलेली आहे. तर अर्धा अर्धा चम्मच टाकलेला. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला. आता हे छान पकू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी बंद केली, कारण ना तेल खूप गरम झालेलं होतं. थोडी हळद आणि तिखट टाकलेली आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. हे छान आता मिक्स करून घ्यायचं आणि जे आपले ढोकळे आहेत ज्वारीचे ते यामध्ये टाकून घ्यायचे. आता वाटल्यास मी गॅसची फ्लेम ऑन करेल आणि छान पकू देईल थोडं, म्हणजे खरपूस होईल तर खायला अजून छान वाटेल. बेबीसाठी सॉफ्ट सॉफ्ट काढून ठेवलेले आहेत.
तर हा मसाला छान सर्व बाजूने लागला पाहिजे, म्हणजे खाताना छान वाटेल. म्हणजे जर तुम्हाला चटणीसोबत नसेल खायचं तर तुम्ही असे पण खाऊ शकता. आपण कशी ना ज्वारीची नुसती भाकर बनवतो, तर मला असं वाटलं की ज्वारीचा अजून काहीतरी आपण वेगळा यूज करायला पाहिजे. तर ही रेसिपी याच्या आधी पण मी बनवलेली होती आणि खूप छान वाटलेली. तर मला वाटलं की चला तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे, म्हणून परत आज मी बनवली आणि खरोखरच खूप टेस्टी बनते. एकदा नक्की ट्राय कराल तुम्ही ही रेसिपी. तुम्हाला नुसतं ज्वारीची भाकर खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे नवीन रेसिपी नक्की ट्राय कराल ज्वारीची. तर मस्त असा ब्रेकफास्ट हेल्दी तयार आहे. तर तुम्हाला दाखवते की हे कसं झालेलं आहे, कट करून पण दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. आणि इझिली हे बेबी पण खाऊ शकत होती, तुम्ही बघितलंच असेल. इझिली तिने कितीतरी खाऊन पण घेतले खेळता खेळता. आणि आपली चटणी पण मस्त अशी पिंक कलरची झालेली आहे, जी की बीटरूटपासून बनवलेली आहे. बीटरूटने कसं ना ब्लड वाढण्यासाठी मदत होते, तर त्याच्यामुळे जर बीटरूट तुमच्याच्याने असं खाऊन नाही होत तर मग कुठल्या ना कुठल्या रेसिपीमध्ये ॲड करून घ्यायचं. आणि मस्त असे ढोकळे सॉफ्ट तयार झालेले आहे. आता मी निवांत बसून खाईल. तर रेसिपी बनवता बनवताच मला झाली दुपार आणि इशिन पण स्कूलमधून येऊन गेलेला होता. तर मी माझा ब्रेकफास्ट लंचच्या टायमावरती करत आहे. ॲक्च्युली मी लंच पण मध्ये बनवत होते ना, ढोकळे पण एक साईडने ठेवले आणि मग मला असं वाटलं की लंच पण बनवून घेते, तर मग मी लंच पण बनवलं, त्याच्यामुळे हे बनवायला जरा वेळच झालेला. तर मी माझा ब्रेकफास्ट लंचच्या टायमावरती करत आहे आणि आता लंच एकदम डायरेक्ट डिनरच्या टायमावरती होईल. तर चला नंतर भेटूया, तोपर्यंत बाय.